मऊसूत, लुसलुशीत, त्याचबरोबर छान अशी तोंडात टाकताच विरघळणारी, अजिबात दाताला चिकट न लागणारी साबुदाणा खिचडी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. खूप अशा महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमची साबुदाणा खिचडी अगदी परफेक्ट होईल. कमी प्रमाणात करा, जास्त प्रमाणात करा, घरच्यांसाठी करा, पाहुण्यांसाठी करा किंवा फूड ऑर्डरसाठी करा. ह्या टिप्स वापरून जर तुम्ही साबुदाणा खिचडी बनवली ना तर एक नंबर तयार होईल, याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सगळं साहित्य कपाच्या साहाय्याने मोजून घेतलेलं आहे. अडीचशे ग्रॅमचा हा कप आहे. तीन कप मोठा साबुदाणा घेतलाय. साबुदाणा स्वच्छ निवडून चाळून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर पाणी घालून आपल्याला एकदम हलक्या हाताने साबुदाणा चोळून घ्यायचा आहे, जास्त जोरात चोळायचं नाहीये. चोळून घेतला की मग यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तीन वेळा साबुदाणा इथे स्वच्छ धुवून घेतला. साबुदाणा स्वच्छ धुतल्याने काय होतं, त्यातील स्टार्च निघून जातो आणि साबुदाण्याची खिचडी मोकळी व्हायला मदत मिळते. आता तीन कप आपण साबुदाणा घेतला होता, त्यासाठी आपल्याला दीड कप एवढं पाणी घालायचं आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या वाटीने, ग्लासाने किंवा कपाने साबुदाणा मोजून अशा पद्धतीने भिजू घालू शकता. साबुदाण्याच्या वरती अगदी पाव इंच पाणी आलं पाहिजे, साबुदाणा पूर्ण भिजला पाहिजे एवढं पाणी घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ आत्ताच यामध्ये घालायचं, म्हणजे साबुदाणा भिजताना मीठ चांगलं शोषून घेतो आणि मस्त रुचकर आपला साबुदाणा लागतो. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मी इथे कुकरमध्ये साबुदाणा भिजू घालत आहे कारण जास्त प्रमाणात आहे. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये देखील भिजू घालून ठेवू शकता. फक्त पॅक बंद असा डब्बा हवा, जेणेकरून मग साबुदाणा चांगल्या पद्धतीने भिजला जातो, फुलून येतो. आता मी रात्रभरासाठी म्हणजे सात ते आठ तासासाठी साबुदाणा भिजू घालून ठेवणार आहे. अगदी चार ते पाच तासामध्ये देखील तो चांगला भिजला जातो, पण मी रात्रभर ठेवणार आहे. तुम्हाला जर साबुदाणा खिचडी चांगली मोकळी मोकळी तरी सुद्धा मऊसूत पाहिजे असली ना, तर साबुदाणा नेहमी सात ते आठ तासांसाठी भिजू घालायचा. म्हणजे काय होतं, साबुदाणा चांगल्या प्रकारे भिजला जातो, फुलतो आणि एकन एक साबुदाण्याचा दाणा मोकळा मोकळा होतो. त्यामुळे साबुदाण्याची खिचडी अजिबात चिकट होत नाही. तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता दुसऱ्या दिवशी साबुदाणा खिचडी करण्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आपण तीन कप साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी दीड कप शेंगदाणे इथे मी घेतलेले आहेत. शेंगदाणे गरम होण्याआधीच त्याला थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे शेंगदाण्याची वरची साल लवकर तडकल्या जाते, लवकर ती भाजल्यावर निघून येते. त्यानंतर मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, मोठ्या आचेवर भाजायचे नाहीत. मोठ्या आचेवर भाजलं की काय होतं, लवकर शेंगदाणा काळा पडतो पण आतून मात्र कच्चा राहतो. त्यासाठी मध्यम आचेवर भाजायचे आहेत. बघू शकता एकदम साल झटकीपट निघून येते. शेंगदाणे चांगले भाजून घेतले की काढून घेऊयात. त्यानंतर पूर्ण थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या साहाय्याने जाडसर कूट त्याचा तयार करायचा आहे.
त्याचबरोबर इथे मी तीन बटाटे वजनी प्रमाणामध्ये तीनशे ग्रॅम एवढे कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना पाण्यामध्ये मीठ घातलं, त्याचबरोबर बटाट्याला एक एक कट देखील मारून घेतला, जेणेकरून मग बटाटा लवकर शिजतो, नरम होतो. बटाट्याची साल काढून घेत आहे. त्याचबरोबर आता इथे मी शेंगदाणे थंड झाल्यावर त्याची देखील साल काढून घेते आणि मिक्सरच्या सहाय्याने जाडसर कूट त्याचा बनवून घेते. सात ते आठ तासांनी तुम्ही बघू शकता साबुदाणा अगदी दुप्पट फुलून आलेला आहे आणि जवळून तुम्हाला दाखवते किती छान असा साबुदाणा नरम झालेला आहे. हाताने असं स्मॅश होतोय, बघू शकता, मस्त असा सॉफ्ट झालेला आहे, तरी देखील छान मोकळा मोकळा आहे. तर आता हा साबुदाणा एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आणि याला मोकळं मोकळं करून घ्यायचंय. त्याचबरोबर इथे बघू शकता शेंगदाण्याचा मस्त असा जाडसर कूट मी तयार केलेला आहे. साबुदाणा चांगला मोकळा मोकळा करून घेतला की मग त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे काय होतं, साबुदाण्याची खिचडी चवीलाही चांगली लागते, त्याचबरोबर साबुदाणा चांगला मोकळा मोकळा तयार होतो. अजिबात साबुदाण्याची खिचडी चिकट होत नाही. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आता खिचडी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं, अगदी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता. त्यानंतर मूठभर शेंगदाणे अगदी मध्यम आचेवर तेलामध्ये चांगले तळून घेतले. त्यानंतर इथे मी जिरं, मीठ आणि हिरव्या मिरचीचा जाडसर ठेचा बनवून घेतलाय. तुम्ही इथे मिरच्या कट करून देखील वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर एक चमचा जिरं तेलामध्ये तळून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये हा ठेचा घालून चांगला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ठेचा वापरला की मस्त अशी चव येते साबुदाण्याच्या खिचडीला. तरी देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची देखील कट करून घालू शकता. त्यानंतर इथे मी बटाटे सोलून घेतलेत आणि एकसारख्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. तर बटाटे देखील या ठेच्यामध्ये घालून चांगले परतून घ्यायचे दोन ते तीन मिनिटं. तर तुम्ही इथे बघितलं असेल मी सगळं साहित्य जे वेगवेगळं तयार केलंय त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. बटाटे उकडताना मीठ घातलं, ठेच्यामध्ये मीठ घातलं, साबुदाण्यामध्ये मीठ घातलं, त्यामुळे मस्त रुचकर अशी आपली ही साबुदाणा खिचडी तयार होते. कुठलाही पदार्थ खाताना रुचकर लागतो, आळणी लागत नाही. तर आता दोन तीन मिनिटं बटाटे परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडा थोडा करून साबुदाणा घालायचा आहे. एकाच वेळी घालायचा नाहीये कारण जास्त साबुदाणा आहे, त्यामुळे व्यवस्थित सगळा मिक्स व्हावा यासाठी दोन बॅचेसमध्ये मी साबुदाणा इथे घालून घेते. गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर ठेवायची, जेणेकरून साबुदाणा खाली लागला पाहिजे नाहीत.
तर ही एक सिक्रेट ट्रिक आहे ज्याद्वारे आपली साबुदाणा खिचडी अजिबात चिकट होत नाही. साबुदाणा अशा पद्धतीने तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं चांगली त्याला वाफ द्यायची आहे. तर साबुदाण्याला आधी मंद आचेवर एक चार ते पाच मिनिटाची वाफ द्यायची, त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. ही प्रोसेस केली, ही सिक्रेट ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुमचा साबुदाणा अजिबात चिकट होणार नाही. आधीच जर शेंगदाण्याचा कूट आपण साबुदाण्यामध्ये मिक्स करून परतून घेतला ना की तो साबुदाणा थोडा चिकट होतो. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. बघा चार ते पाच मिनिटं मस्त अशी वाफ बसलेली आहे साबुदाण्याला, मस्त साबुदाणा मोकळा मोकळा झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ते मंद आचेवरच ठेवायची आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, साखर घालायची आहे, आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परत चार ते पाच मिनिटं वाफ द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही साबुदाणा खिचडी एकदा नक्की करून बघा. मग तुम्ही फूड ऑर्डरसाठी करा, घरामध्ये पाहुणे आले असतील तेव्हा करा किंवा घरच्यांसाठी करा, कमी प्रमाणात करा, जास्त प्रमाणात करा, साबुदाणा खिचडी परफेक्ट अशी तयार होईल. तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा चार ते पाच मिनिटाची चांगली वाफ द्यायची आहे. अधूनमधून हलवून घ्यायचं, परत झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. सगळ्यात शेवटी एक खास सिक्रेट टिप, तुम्ही जर तेलामध्ये जरी साबुदाणा केला असेल ना तरी सगळ्यात शेवटी त्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून एवढं तूप घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. म्हणजे साबुदाण्याच्या खिचडीला मस्त असा तुपाचा वास येतो. इथे मी तूप घातलंय पण तेवढं माझ्याकडनं स्किप झालं, त्याबद्दल खूप खूप सॉरी. पण तुम्ही नक्की घाला किंवा तुम्ही पूर्ण तुपात जरी ही खिचडी बनवली तरी चालेल. खिचडी इथे तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी शेंगदाणे घालायचे, मस्त गोड दह्याबरोबर सर्व करायची. दोन तीन हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने तुम्ही ही साबुदाणा खिचडी एकदा नक्की करून बघा, एक नंबर तयार होते. तर अगदी छोट्या छोट्या महत्त्वाच्या सिक्रेट टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी थोडी जरी आवडली, महत्त्वाची वाटली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Shubhangi Skills Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन देखील तर तुमच्या येणाऱ्या उपवासासाठी किंवा नाश्त्यासाठी अशा पद्धतीची खिचडी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका.
प्रेस करा.
धन्यवाद.